मित्रांनो, आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो सण म्हणजे गणेश उत्सव. मित्रांनो, आपण आता जाणार आहोत गणपती बाप्पाला आणायला आणि आज 26 तारीख आहे. एक दिवस आम्ही गणपती आधी आणतो आणि आपल्या देवासमोर ठेवतो. तर आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण 1000 सबस्क्रायबरच्या आपण खूप जवळ आहोत. तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच गणपती बाप्पाचे छान छान व्हिडिओ येत राहतील. तो
हा ना, कोण आहे? पुढे.
दुकानात होतं. हे सरकवायला पाहिजे ना.
कुठला हा?
फक्त एक समुद्र सरकवायला.
मोरया. इकडनं नीट इकडनं हे एक आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सावकाश थांब.
हे तिकडनं घे.
थांब थांब, त्या साईडला जाऊ का?
हा जा काका त्या साईडला.
हे पकड.
काय बोलताय? नमस्कार. हे राज, माझी चप्पल घ्या तिथून.
पुढे तिकडे आतमध्ये आहे.
जय बजरंगबली.
बजरंगबली. शाहबाईचा गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. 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 मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगळ मंगळ मूर्ती.
morya, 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 Morya.
Ganpati Bappa. मंगल मूर्ती. Ganpati Bappa.
Ganpati Bappa, Ganpati Bappa, Mangal Murti, Mangal Murti, Ganpati Bappa.
Morya, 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 Morya.
आला रे आला,
गणपती आला,
गणपती आला, गणपती
आला रे आला,
गणपती आला,
आला, गणपती
आला रे आला,
गणपती आला,
आला, गणपती
आला रे आला,
गणपती आला.
आला.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा,
मोरया,
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
आला रे आला,
गणपती आला,
गणपती आला,
आला रे आला, आला रे आला,
गणपती आला, गणपती आला.
गणपती आला.
अरे कोणता गणपती आला?
आता गणपती आला.
साबाईचा गणपती आला,
हा उगादवाडीचा गणपती आला.
साबाईचा गणपती आला.
गणपती बाप्पा, मंगल
मोरया,
बारदान इथे टाक.
मूर्ती,
मोरया,
हे इथे टाक, बारदान टाकते. पाय घसरतंय.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
देवाला जाऊ दे.
थांब, जाऊ दे सगळं. गणपती बाप्पा.
बाप्पा
मोरया,
देवाकडेच तोंड ठेवा.
मंगल मूर्ती.
आहे तसंच चालू आहे, आहे तसंच ठेव.
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला समित साईडला पूजा करायला जागा ठेव.
हा, एकदम पाठी पुढे नका सरकवू.
हा, असं बंद बंद करून ठेव. हा.